डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांची जयंती उत्साहात साजरी. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी शशिकांत गायकवाड. नमस्कार, मी भाग्यश्री Maharashtra news twenty four live आपले स्वागत करते. दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी सुरेश कहाते एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित आर्यनंदी इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज प्रभाकरराव घेवारे औद्योगिक प्रशिक्षण संस्था वाढोणा रामनाथ यांच्या संयुक्त विद्यमाने भारताचे पहिले कृषी मंत्री शिक्षण महर्षी डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या एकशे सत्ताविसाव्या जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुणे श्री छोटूभाऊ मुंदे, शेतकरी शेतमजूर बहुजनांसाठी धावणारे सामाजिक कार्यकर्ता व प्राचार्य शशिकांत गायकवाड सर, आर्यनंदी इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज तसेच प्राचार्य आशिष फटकाळे सर, प्रभाकरराव घैवारे औद्योगिक प्रशिक्षण संस्था यांनी सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गवासी सुरेश दादा कहाते, डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव सुरेश देशमुख भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या प्रतिमेचे पूजन करून हार अर्पण केला व स्वर्गवासी सुरेशदादा कहाते यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचे शिक्षकांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. नंतर विद्यार्थ्यांनी डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या जीवनावर भाषणे दिली. प्राचार्य शशिकांत गायकवाड सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच प्रकाश सोनवणे सर यांनी मनोगत व्यक्त केले. नंतर कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुणे श्री छोटूभाऊ मुंदे यांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्याबद्दल खूप मोठा इतिहास विद्यार्थ्यांना पुढे मांडला. थोर पुरुषांचे विचार, जातीय मतभेद, शेती किती महत्त्वाची आहे, शेतकरी हा अन्नदाता आहे, विद्यार्थ्यांना शिक्षणाची गरज, मोबाईलचा वापर टाळा असे खूप मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सोनाली ठवकर मॅडम यांनी केले. या कार्यक्रमासाठी शिक्षिका सौ Rekha Yevatkar madam, Phatkale madam, Chaudhari madam, Pande madam, Sonawane madam व इतर कर्मचारी यांनी खूप परिश्रम घेतले व कार्यक्रम संपन्न झाला. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी शशिकांत गायकवाड तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.